ते टेम्परेचर दाखवतो. हे बघा, आता 10 डिग्री सेल्सिअस आहे. त्याच्या खाली पाहिलं नीट तर अजून एक तासाने 9 डिग्री होणार आहे. दैवा झाले तर गार लागत होतं, तर या भाऊनी शेक केला. हा, निघालोय सकाळ सकाळच, पण ऊन काय पडलं नाही आहे. 8 वाजल्यात, लय गार लागतंय. ते दोन जॅकेट, आतमध्ये जे शर्ट आहे ते पण स्वेट शर्ट. मित्रांनो, तर इथं माझी गाडी पाहून हे थांबलेत. हे बाई तर काय ते विचारत होता. क्या बोल रहे थे भाई? बस थांबली, त्यातली लोक पाहतात गाडीकडं. क्या भाई, ये भी भाई अपने बारे में बात कर रहे हैं. तर दिल्लीत एंटर केलंय मी. तर NH 9 Delhi. चला, दिल्ली आ गया हूँ मैं. मित्रांनो, दिल्लीत असं प्रत्येक चौकात मोठे मोठे सर्कल बनवले आहेत आणि त्यात गार्डन बनवले. भारी वाटतंय तसं, सावली बिवली, म्हणजे हिरवळ आहे तशी इथं. मित्रांनो, तर फायनली पोचलोय इंडिया गेट. मी दुपारच्या वेळेस दिल्लीत घुसलोय, त्यामुळं ट्रॅफिक जरा मुव्हिंग आहे, नाही तर पार चक्का जाम. म्हणजे दिल्लीला यायचं कारण दुसरे, आपण जे सिंगापूर ट्रिप काय नाही, बारामती ते सिंगापूर ट्रिप काय नाही, तर बरेच जण म्हणतात की तू काय कॅन्सल केली का काय? कॅन्सल नाही झालेली. तुम्ही पाहू शकता, या अमर जवान म्हणून लिहिलेलं आहे आणि ती ज्योत कायम ज ज जळतात. ती ती जवान मला रिअल दिसतोय. सर, ये वो रिअल आहे ना जो खडे हुए? ओके. ओके. निघतोय तो पोलीसवाला, हे सिक्युरिटी गार्ड आहे, तो माझ्यावर तापायचा, तनतन करायचा. कारण काय तो मला म्हणलेला व्हिडिओ काढू नको इथं. चालू आहे. आता इथं एक गुरुद्वारा आहे, तिथं विचारतो राहायची सोय आज संध्याकाळचं. सिटीत काय पेट्रोल पंपावर टेंट लावू शकत नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता <coughs> सकाळी 5:30 वाजले होय. इथं टेंट लावलाय. टेंटवर पूर्ण हे झालंय दैवार दैवार. गाडी पाहू शकताय कसं दैवार दैवार झालंय. तर गार लागत होतं, तर या भाऊनी शेक केला. हा, हा, हा. तर शेकत होतं. हा, हा, हा. तर म्हणलं तुम्हाला दाखवा चला. म्हणजे शेक विजला होता भाऊनी. मी परत आल्यावर फक्त कोळसं कोळसं राहिलं होतं. तर भाऊनी परत मी आल्यावर शेक पेटवला, लाकडं आणले, पेटवला. हा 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 हा. आणि 5 किलोमीटरचा. हर हर महादेव मित्रांनो. तर आता वाजलेत सकाळचे 5:30. तर मी आत्ता दिल्लीच्या अलीकडे युपीमध्ये. इथनं दिल्ली 220 किलोमीटर आहे. तर काल रात्री सांगितलं मी की लई थंडी आहे. तुम्हाला दाखवतो आता की लोकांना खोटं वाटेल की खोटं सांगतोय मी. हां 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 किती टेम्परेचर दाखवतो हे बघा, आता 10 डिग्री सेल्सिअस आहे. त्याच्या खाली पाहिलं नीट तर अजून एक तासाने 9 डिग्री होणार आहे. दिसतंय का नाही काय माहिती तुम्हाला. तर आता मी टेंटमध्ये हे इथं अशा प्रकारे हे तुम्हाला दिसतंय का, अशा प्रकारे स्लिपिंग बॅगमध्ये झोपलोय. आणि बेसिकली काय झालंय, हे गार लागतंय लय, कारण हे टेंट नाही एकदम बेसिक आहे, म्हणजे सगळ्यात हलक्या क्वालिटीचं आहे. हे 999 रुपयाला मी घेतलेलं आहे. मला कारण सगळं दैवार पडलं आहे आणि त्या दैवारामुळं हे उलटं अजून जास्त गार झालं आहे. तर मला टेंट घ्यायचा आहे नवीन, जो जवळपास डबल लेअरचा असेल तो 4000च्या आसपास, पण माझं काय आता बजेट नाही आहे. तर कुणाला इच्छा असेल मदत करायची तर नक्की मदत करा मित्रांनो. गार लय लागतंय, म्हणजे बेसिक गार कशामुळे लागतंय, स्लिपिंग बॅगमुळं तरी बरं वाटतंय, पण हे टेंट दैवारामुळं ओलं झालंय ना, त्यामुळं जास्त गार लागतंय. तुम्हाला दाखवतो वाटलंच तर करंट आजचा डेट अँड टायमिंग. तर काय नाही, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा मित्रांनो. हे बघा, 5:52 झालेत मित्रांनो. तर आता 7:15 वाजलेत आणि बाहेर बघा कसं तर धुकं वगैरे पडले, थंडी अजून पण आहे. चला 5-10 मिनटं थंबनेल वगैरे बनवतो व्हिडिओचा, व्हिडिओ शेड्यूल करतो आणि निघतो. आंघोळ तर नाही ह्यात, कशी आंघोळ करायची इतक्या थंडीची, सगळं गार पाणी. आणि चला बाय बाय. हा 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 लय गार आहे. टेंट घेतला पाहिजे भाऊ, टेंट नाही घेतला तर काय खरं नाही आपलं. चलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला आता निघतोय, टेंट वगैरे आवळतो, पण ऊन काय नाही पडलं अजून. किती वाजले? हे भाऊ दुसरा आला वाटतं, शिफ्ट चेंज झाली, दुसरी आले आहेत आता हे यांची पेट्रोल पंपवाल्याची. चला सामान काढतो आणि गाडी लोड करतो. ज्यावेळेस ऊन पडेल तेव्हाच मी निघणार आहेत ना. चला बाय बाय. हा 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 मित्रांनो, तर आत्ताच चहा आणि बिस्किट खाल्ले, म्हणजे ह्या भावांनी चहा आणला होता आणि बिस्किट आणली होती. तर चहा आणि बिस्किट खाल्ली, त्यांनी माझ्यासाठी पण आणलं होतं. तर काय झालं ते मी फोटोच निघाला, माझं लक्ष नव्हतं, व्हिडिओचा चालूच झाला नाही. तर चला टेंट हवं तर तुम्हाला टाईम लॅप्समध्ये दाखवतो. कालच्या व्हिडिओमध्ये म्युझिक लावायचंच राहिलं, त्यामुळे म्युझिक नाही लावल्यावर चांगलं नाही वाटत ते टाईम लॅप्सवालं. तर चला टेंट काढूया. मित्रांनो, दैवार बघा किती, गाडी सगळी ओली झाली. टेंटचं पण लय दैवारामुळे लय गार लागलं मला. चला जाऊया आता, बॅग बिग आवळतो, निघतो. ऊन तर नाही पडायचं दिसत आज. मित्रांनो, तर मी इथं सगळीकडे ऑब्झर्व केलं दिल्लीत, नो हेल्मेट नो पेट्रोल असं आहे. तर चलो ये भाई, ही तिघ भाऊ होते रात्रीच्याला. भाई चलो, बाय बाय, ओके. हा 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 हा, ओके, चलो चलो चलो, ओके बाय.
निघालोय सकाळ सकाळच, पण ऊन काय पडलं नाही आहे. 8 वाजल्यात, लय गार लागतंय. ते दोन जॅकेट, आतमध्ये जे शर्ट आहे ते पण स्वेट शर्ट सारखाच आहे, स्वेटर सारखाच आहे. चला जाऊया, धीरे धीरे जाएंगे, 40-40 के किलोमीटर से. चलो बाय बाय. मित्रांनो, तर फायनली 8 वाजून 35 मिनटं झाले, तर 8 वाजून 35 मिनिटांनी ऊन पडलंय. वाव, कसलं भारी आभाळ दिसतंय, नाद खुळा. हा हा हा, काय व्ह्यू येतोय, वाव वाव वाव. हा हा हा, चलो चलते हे. मित्रांनो, माझं दिल्लीला एक काम आहे म्हणून मी दिल्लीला चाललोय. नाही तर इथनं डायरेक्ट राईट घेतला असताना आता उत्तराखंडला जवळ आहे. हरिद्वार 165 किलोमीटरच आहे. मला दिल्लीला जाऊन दिल्ली इथलं 145 आहे, हरिद्वार 100, राईट घेतला तर 165 किलोमीटर हरिद्वार आहे. तर डायरेक्ट जायचं म्हणलं असतं तर हरिद्वार म्हणजे देहरादून केदारकंठाला जायचं असतं मला डायरेक्ट, तर मी 300 किलोमीटर, 300 ते 400 किलोमीटरमध्येच गेलो असतो. पण आता मला जवळपास 550 किलोमीटर लागेल जायला. चलो बाय बाय. मित्रांनो, तर एका ठिकाणी थांबलोय आता. जवळपास 80 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर थांबलोय. ऊन बी पडले, पण गाडी थंड व्हायसाठी थांबलोय जरा. उन्हालाच थांबतो आता जरा. कोलगेट घ्यायची होती पण कोलगेट भेटा नाही इथं. ब्रश करायचा, पुढं जाऊन ब्रश करतो आता. चला, इथं गाडी आहे आणि बघा कसा टाकाटाक हायवे. हा हा हा, चलो बाय बाय. जेवाय थांबतो इथं, जेवण करतो आणि म्हणजे पुढची कारवाई करायला. बाईला जेवण आहे का तयार? बाई खाना है क्या तयार? जेवण करतोय मित्रांनो आता. जेवायला थाळी घेतली इथं. त्यात पनीरची, मटर पनीर, डाळ आणि रोटी, मिक्स व्हेज आहे. चला, कालचा ब्लॉग पाहतोय. काल का ब्लॉगमध्ये म्युझिक टाकायचं राहिलं फक्त, बाकी एक नंबर झालाय. आवाज माईक घ्यायला लागेल मला वाटतंय. चलो मित्रांनो, तर इथं माझी गाडी पाहून थांबलेत. हे बाई इथं काय ते विचारत होता, क्या बोल रहे ते बाई? बस थांबली, त्यातले लोक पाहतात गाडीकडं. तर चला जाऊया आपण. जेवण वगैरे एकदम ओके झालंय. आता चला आपला प्रवास पुढच्या दिशेने.
क्या भाई, ये भी भाई अपने बारे में बात कर रहे हैं. सगळी आपल्या गाडीकडेच पाहत बसले. आणि जेवणाचा काय सीन झाला मित्रांनो, दिल्ली 40 किलोमीटर राहिली आता, नोएडा 47 किलोमीटर. तर चला, टोल नाका लागला आहे, टू व्हीलरला नाही आहे टोल पण. चलो, रोड एक नंबर आहे, NH 9 ना फुल एकदम सुपर रोड आहे दिल्ली रोड. चलो बाय बाय. तर दिल्लीत एंटर केलंय मी, तर NH 9 Delhi. चला, दिल्ली आ गया हूँ मैं.
भैया को
अभी तो अलग बोल रहा था तू, मेरे को बोला बहन को दूध पिलाना है, 10 रुपए दे दे, तू झूठ क्यों बोल रहा है फिर?
हाँ भाई से
हाँ, दो 10 रुपए चाहिए क्या नहीं चाहिए?
भैया
खुश हो गया क्या? मुंह क्यों ढक रहा है तू? हाँ चलो बाय बाय. ते काय झालं, ते माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते, मी बॅगच्या कप्प्यातनं काढून दिले त्याला, कारण माझ्या पाकिटात पैसे मी शक्यतो ऑनलाईनच करतोय जास्त करून, 500ची एकच नोट राहिली, त्यामुळं त्या म्हणला लय मागं लागला होता, 10 रुपये दे, 10 रुपये दे, माझ्या बहिणीला दूध पाजायचे, काय करायचे. पुढं गेल्यावर मी हुडाकलं तर मला गावलं, त्याला देऊन टाकलं मग. ठीक आहे, चला जाऊ द्या, आपल्याला आता लाल किल्ल्यापाशी जाऊ आपण, दिल्लीतच आलोय जवळपास. मित्रांनो, तर आपण दिल्लीच्या थोडं अलीकडंच आहे, अजून दिल्ली 30 किलोमीटर पुढे आहे, तरच इथं उंच उंच मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिसायला चालू झाल्यात आता. दिल्लीला मी ह्याच्या अगोदर पण आलो होतो, भाऊ ते बघा कसलं भारी लावलंय राम बाण. वाव. मित्रांनो, पण इथं रोड लय चौडे चौडे आहेत, त्यामुळे एवढं ट्रॅफिक दिसा नाही. आता आपल्याला किती अजून 22 किलोमीटर जायचंय. लाल किल्ला, रेड फोर्ट, बिल्डिंग कसल्या टोंगळ्या टोंगळ्या आहेत. चलो, मी मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस लय ट्रॅफिक लागलं होतं मला. अजून बहुतेक दिल्ली, मेन दिल्ली यायचं बाकी आहे. ते गाड्या किती दिसतात, मुंग्यागत गाड्या दिसतात नुसत्या. चलो, कसला मोठा रोड आहे आणि गाड्या बघा कशा येतात. 5 लेन इकडे, 5 लेन तिकडे. वाव, मी दुपारच्या वेळेस दिल्लीत घुसलोय, त्यामुळं ट्रॅफिक जरा मुव्हिंग आहे, नाही तर पार चक्का जामच होतं इथं पण. ट्रॅफिक पार जाम होऊन जात आहे. मॅपवर चलो बाय. चुकीच्या जागेवर आलोय. पोलिसाचं काय ते हे चाललंय एकदम स्ट्रिक्ट. तर मला हिरोच्या ऑफिसला जायचं होतं, तर आता इथे एकदा चेक करतो मी मॅपवर. बंद करतो. मित्रांनो, दिल्लीत असं प्रत्येक चौकात मोठे मोठे सर्कल बनवले आहेत आणि त्यात गार्डन बनवले. भारी वाटतंय तसं, सावली बिवली म्हणजे हिरवळ आहे तशी इथं. प्रत्येक प्रत्येक चौकात सर्कल बनवलंय. काय काय ते ह्याच्यात लोक झोपले. तिकडे बघा रोडच्या कडेने कसे गार्डन वगैरे बनवलेत, मस्त दिसतंय सगळं इथं. दिल्ली है मेरे यार. चलो मित्रांनो, तो इंडिया गेटच्या तिथं आलोय. इथं पार्किंगला गाडी लावतोय आणि जातोय. म्हणजे पे अँड पार्क आहे तसं 20 रुपये देऊन, पण त्यांनी काय माझे पैसे नाही घेतले. मी म्हणलं ऑल इंडिया टूर करतोय. तर बघूया इंडिया गेट इकडं समोर दिसतंय. इंडिया गेट तुम्हाला दिसतंय का? हे ते इंडिया गेट. चला जाऊया मित्रांनो. तर फायनली आता दिल्लीत पोचलोय. तर इंडिया गेटला आलोय. इथं गाडी पार्किंगला लावली, पे अँड पार्क आहे, 20 रुपये तिकीट आहे आणि पुढं इंडिया गेट आहे. मग बेसिकली मानसिंग रोड आहे, त्या रोडने येऊन गाडी पार्किंगला लावायची आणि मग इंडिया गेटकडे जायचं आहे. तर चला जाऊया इंडिया गेटकडे, बघूया कसं आहे काय आहे नक्की. कसली पळावतं ए बघा बाई. हां, रेस लावली त्यांनी. चला जाऊया पुढंच इंडिया गेट. मित्रांनो, तर माझ्या पाठीमागं पाहू शकताय तुम्ही, हे कुठे गेलं? हा, हे इंडिया गेट आहे. तर चला तिकडं जायला रोड बेसिकली काय आहे सगळा बंद करून टाकला इकडून. तिथं अंडरपास आहे. मला माहीतच नाही, मी आता ते अंडरपासपासून चालत आलो. तर ह्या रोडच्या खालना अंडरपास आहे तिकडं जाण्यासाठी. तर चला जाऊया.
बरंच चालायला लागतंय, बिन काय गरज नसताना मी तिथनंच आलो त्यापासनं. चला आता परत जायला लागेल. चालू इंडिया गेट, फायनली इंडिया गेटला आलोय. अगोदर पण एकदा येऊन गेलोय, पण इथनंच रोडवर फोटो काढून गेलो होतो. आता समोर समोर फोटो काढून जाणार. मित्रांनो, तर अंडरपास पाशी आलोय. आता बरंच चालायला लागलं मला, 100-200 फूट, 200 मीटर. कारण काय आहे, इथनं अंडरपास घेऊन मग तिकडं जायचंय. मी आता इथंच गाडी लावली आणि पलीकडे गेलो होतो डायरेक्ट, मला माहीत नव्हतं. तर आता परत आलोय, अंडरपास घेऊन पलीकडच्या साईडला चाललोय. चलो, असा अंडरपास रोड आहे, त्याच्यावर पण सुंदर असे दाखवलेत विविध ठिकाणाचे नकाशे वगैरे दाखवले. मित्रांनो, तर फायनली पोचलोय इंडिया गेट. मागच्या वेळेस आलो होतो मी, तर त्या रोडवरूनच गेलो होतो. ज्यावेळेस मी ह्याला आलो होतो, कशाला आलतो मी, हां, ज्यावेळेस मी लेह लद्दाखला गेलतो ना, त्यावेळेस तिथनंच गेलो होतो माघारी त्या रोडवरनं. त्यावेळेस मला माहीत नव्हतं कसं यायचं काय यायचं. यावेळेस वेळात वेळ काढून मी आलो होतो. एक नंबर. हे भाई देखो आपने भाई फोटो खिचा ना एक मेरा. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहता इथं इंडिया गेट. त्याची हिस्ट्री काय आहे, तर हिस्ट्री म्हणजे 84,000 सैनिक इंडियाचे शहीद झाले होते 1914मध्ये झालेल्या वर्ल्ड वॉर वनमध्ये आणि 1919मध्ये झालेल्या अफगाण युद्धामध्ये. त्यांच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी हेच बांधलेलं आहे. हे 1921मध्ये काम चालू झालं होतं आणि 1931पासून हे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी पाहण्यासाठी खुल्लं केलेलं आहे. खूप मोठं असं भव्य असा एरिया आहे, सगळा गार्डन गार्डन आहे. आपण किती पण वेळ ह्या गार्डनमध्ये फिरू शकतोय. आणि पुढं पाहता ते विधान भवन आहे, तिथं जाऊन आलो मी. तिथं काहीतरी चाललाय कार्यक्रम, ते चुकून मी तिथंच गेलो होतो, तर तिथं पोलिसांनी मला माघारी पाठवलं. आणि आता चाललोय, आता मी इथनं लाल किल्ल्याला जाणार आहे. चला जाऊया. महादेव मित्रांनो, तर मी आत्ता आहे दिल्लीमध्ये. तर दिल्लीमध्ये पाहू शकताय पाठीमागे इंडिया गेट आहे. तर इंडिया गेटला आलेलो आहे मी आता. तर मेन म्हणजे दिल्लीला यायचं कारण दुसरे, <coughs> आपण जे सिंगापूर ट्रिप काय नाही, बारामती ते सिंगापूर ट्रिप काय नाही, तर बरेच जण म्हणतात की तू काय कॅन्सल केली का काय. कॅन्सल नाही झालेली, तर त्या ट्रिपच्या रिगार्डिंगच काम होतं एक, त्यासाठी मी दिल्लीला आलेलो आहे. तर ते काम होतं आहे का नाही काय माहीत नाही, झालं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये यूट्यूबला. आणि बेसिकली मी ह्या ट्रिपला लोक म्हणतात तिकडं जाणार होता सिंगापूरला आणि इकडं कसं काय फिरतोय. तर आपल्याला सिंगापूरला जाण्यासाठी खूप जास्त खर्च आहे, त्यालासाठी स्पॉन्सरशिप पाहिजे. त्या स्पॉन्सरशिपसाठी आपल्याला जास्तीत जास्त फॉलोवर किंवा जास्तीत जास्त सबस्क्रायबर व्ह्यूवर आपल्याला गोळा करायचे आहेत. त्यासाठी आपण ही ट्रिप काढलेली आहे. अजून मला केदारकंठाला जायचं आहे, हिमाचलला जायचं आहे, अजून वैष्णोदेवीला जायचं आहे, भरपूर ठिकाण जायचं आहे. आपल्याला 1 लाख इकडं सिंगापूरला जायच्या अगोदर 1 लाख फॉलोअरची आपली फॅमिली कंप्लीट करायची, त्यासाठीचाच हा प्रयत्न चालला आहे माझा. इतकं फिरतोय मी त्यासाठीचं. तर तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, तुमचा भावाकडे इतकी जिद्द आहे, चिकाटी आहे की तो काही पण करू शकतोय. त्याच्याकडे इतका कॉन्फिडन्स आहे सध्या की तो कुठं पण जाऊ शकतोय आणि काही पण करू शकतोय. त्याला फक्त सिंगापूरला जाण्यासाठी पैशाची अडचण आहे, त्याच्यासाठी तो फॉलोअर, स्पॉन्सरशिपसाठी फॉलोअर पाहिजेत त्याला, बाकी काही नाही आहे. तर आपला पासपोर्ट पण आलेला आहे त्यासाठीचा. तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, तुम्ही फक्त लाईक, शेअर आणि फॉलो करायचं आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, लाईट एकदम डाऊन झाली, पाहू शकता इथं. आता किती 3, 3:30च वाजले असतील. तर इथं पाहू शकता इंडिया गेट. लय खूप सारे लोक येतात, फॉरेनचे वगैरे पण खूप सारे लोक येतात, विदेशी मी भरपूर पाहिले आता इथं. तर चला आता बसतो थोडा वेळ इथं गार्डनमध्ये. मेन म्हणजे गोष्ट काय आहे, गाडी पार्किंगमध्ये लावली आणि गाडीवरच बॅग आहे <laughs> आणि पार्किंगची माझ्याकडं ही नाही आहे, रिसिप्ट त्यांनी दिलीच नाही. म्हणला तो इतक्या लांब आला आहे, मी त्याला सांगितलं तर त्यांनी नाही फाडली. त्यासाठी आता जातो तिथं पार्किंगच्या तिथंच गार्डन आहे, तिथं बसतो. मित्रांनो, तर गेटच्या जवळ आलं ना, त्याच्यावर काहीतरी लिहिलंय, इंडिया लिहिलंय मधोमध आणि त्याच्या इकडं लिहिलंय MCM XIV आणि इकडं लिहिलंय XIX. म्हणजे मला ते मी एक व्हिडिओ पाहिला, त्यात 1914 आणि 1919 असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली पण लिहिलं आहे to the dead of the end India arms feel. काय ते लिहिलंय, लय मोठं मोठं लिहिलंय, इथनं मला वाचता येत नाही ते बरोबर, ह्याच्यात क्रॅकमध्ये येतंय. तर बघा तुम्ही जवळनं असं दिसतंय आणि खूप सारे लय पर्यटक आहे, सगळे इथे येऊन फोटो काढण्यातच बिझी आहे. मेन पर्पज तर इथे येऊन फोटो काढण्याचं आहे. चलो, बाय बाय. मित्रांनो, तर तुम्ही इथं आला तर तुम्हाला DSLR वगैरे फोटो काढायचे असले तर कोण पण भेटून जाईल तुम्हाला DSLR photo काढण्यासाठी. 20 रुपये घेतात एका फोटोचे, जे मोबाईलमध्ये ठेवण्यासाठी देण्यासाठी. का किती आहे बाई? नाशिकचे आहे का?
हो.
का मित्र नाशिकचा भेटलाय. कसं काय इकडं?
साहेबांसोबत जातो, पानगावने साहेब.
हा.
पहचानते का पानगावने साहब को?
नाही, आमदार आहे का?
हाँ.
नाही ना, मला मी बारामतीचा आहे.
ब्रह्मोली कॉलेज.
नाही, त्र्यंबकेश्वर मला नाही माहिती, मी बारामतीचा आहे, एवढं नाही मोठे मोठे टोकळे टोकळे नाव माहिती आहेत, बाकी काय नाही. बाकी भावाला भेटून खूप भारी वाटलं. मित्रांनो, तर ह्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर काही ना काही लिहिलेलं आहे. जवळ आल्यावर कळतंय की प्रत्येकाचं नाव लिहिलेलं आहे कोणतं, मग खान सिंग, सिंग, दिलीप सिंग, लय नाव आहेत. म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर काही ना काही तरी लिहिलेलं आहे. म्हणजे जवळ आल्यावर दिसतंय प्रत्येक विटो काही ना काही लिहिलेलं आहे. <clears throat> तुम्हाला दिसतंय का नाही ह्याच्यात काय माहीत नाही, पण ह्याच्या प्रत्येक जेवढे जेवढे वीट लागलेत ना तेवढ्या सगळ्यांवर कोण कोण शहीद झालंय त्यांचं आणि कुठल्या तारखेला झालंय ते सगळं लिहिलेलं आहे. आणि इकडं वॉर मेमोरियल आहे, तर तिथं जाऊन येऊया, बघूया कसं आहे. मी तर निघालो होतो तिथनंच, ते एक भाऊ म्हणला जाऊन ये मागं, काय आहे बघून ये.
तर इथं मागं आलं तर सुभाषचंद्र बोस यांचा स्टॅच्यू दिसतोय. सुभाषचंद्र बोस येतोय, पण मला माहीत नाही, मला तर सुभाषचंद्र बोस सारखेच वाटतात, बाकी दुसरं असलं तर काही सांगता येत नाही. आणि इथं पाहू शकता कॅमेरामॅन जिथं तिथं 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 कॅमेरामॅन उभा आहेत. आणि ह्याची माझ्या कॅमेराची बॅटरी संपली, 1% राहिली. चला, बॅग वगैरे चेक केली आणि आता ऊन आलंय बघा कसा गोरा दिसायला लागलं ऊन आलं. मगाशी ना काळा काळाच येत होतं फुटेज. तर इथं वॉर मेमोरियल आहे पाठीमागं, नॅशनल वॉर मेमोरियल. बरं तिकडून इथपर्यंत आहे. तर बरं झालं आलो मी पाठीमागं, नाही तर हे हुकलंच असतं माझ्याकडून. इथं पण चेक करून सोडतात, तिकीट वगैरे नाही आहे इथं काय. चलो बघूया कसं आहे मेमोरियल. मित्रांनो, गार्डन एकदम टॉप क्वालिटीचं आहे हा. जितकं बघावं तिकडं इतकी भारी भारी फुलं आहेत ना, नाद काय. म्हणजे दिल्लीत आल्यापासूनच मी पाहिले सगळ्या चौकात बिवकात असे नादखुळा गार्डन बनवलेत ना. हे आर्टिफिशियल नाही आहे, नॅचरल आहे. हे नॅचरल आहे, झेंडूची फुलं आहेत. एक्झिट येत नाही. चला ते खाली वॉर मेमोरियल आहे, तिकडं जाऊया. तुम्ही पाहू शकता या अमर जवान म्हणून लिहिलेलं आहे आणि ती ज्योत कायम जळतात ती जवान मला रिअल दिसतोय. सर, ये वो रिअल आहे ना जो खडे हुए? ओके ओके. निघतोय तो पोलीसवाला, हे सिक्युरिटी गार्ड आहे, तो माझ्यावर तापायचा, तनतन करायचा. कारण काय तो मला म्हणलेला व्हिडिओ काढू नको इथं, तर मी काढतोय. बेसिकली इथं पाहू शकता, इथं जेवढे जेवढे शहीद झालेत त्या सगळ्यांचे 84,000 लोक आहेत. तर सगळ्यांसाठी प्रत्येकासाठी एक एक ब्लॉक दिलेला आहे असा. गजेंद्र सिंग बॅच नंबर दिलेला आहे त्यांचा आणि हे दिलेलं आहे. बहुतेक सिंग मध्ये जास्त आहे लोक. पूर्ण असं भरलेलं आहे चारही बाजूनी आणि असे ह्या साईडनी पण आहे, पलीकडच्या साईडनी पण आहे, असं चार आहेत अशा लाईनी आणि पूर्ण 84,000 लोकांची नाव आहे त्याच्यावर. 84,000 लोक शहीद झालते त्यावेळेस. चला, बाय बाय. मित्रांनो, तुम्हाला मागाशी मी जे आर्मी ऑफिसर दाखवला जो एकदम स्टॅच्यूगत उभा होता, तर तिथं विचारलं मी, तर ते म्हणले की अर्धा अर्धा तासाची ड्युटी असते. 3 जण होते, आलटून पलटून अर्धा अर्धा तास स्टॅच्यूगत जाऊन तिथं उभा राहायचं, असं प्रकारची ड्युटी होती. तर आता इथनं एक्झिट कशी, चलो बाहेर कसं जायचं बघूया. मित्रांनो, तुम्ही इथं डिजिटल पद्धतीने श्रद्धांजली देऊ शकताय जे शहीद झाले त्यांच्यासाठी. इथं टच स्क्रीन आहे, ह्याच्यावर आपल्या मोबाईल नंबर आणि OTP येतो, त्यानुसार किती लोकांनी इथं व्हिजिट केली आणि किती लोकांनी हे केलं ते कळतंय. तर आता एकच स्क्रीन चालू आहे, तिथं गर्दी होती तेव्हा पुढच्या स्क्रीनला तर चालूच नव्हती. तर चाललो मी.
चला मित्रांनो, तर तिथनं आपल्या इंडिया गेटपासून आलो आहे. आता इथं एक गुरुद्वारा आहे, तिथं विचारतो राहायची सोय आज संध्याकाळचं. सिटीत काय पेट्रोल पंपावर टेंट लावू शकत नाही आहे, तर तीच विचारतो आणि मग बघू काय होतंय. 3-4 गुरुद्वारे असणार सिटीत म्हणल्यावर जास्त असतात, एका ठिकाणी नाही म्हणलं तर दुसऱ्या ठिकाणी त्यांच्याकडूनच रेफरन्स घेऊन पुढं जायचं असं असतंय नियोजन माझं. ते इथं त्यांनी जबराट केलं आहे ट्रॅफिक होऊ नये म्हणून, सिग्नलची गरजच नाही आहे. राऊंड केला आहे, राऊंड ज्याला जिकडं जायचं आहे तसं तसं फिरत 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 जात आहे. मला पूर्ण गोलचा सगळं चक्कर मारून जायला लागलंय आता. तिथनं पण नाही जायचं, ते कन्फ्यूज होईल एखादं मॅप नसलं तर. हे काय इथंच आहे गुरुद्वारा. लय मोठा गुरुद्वारा दिसतोय इथं, तर भेटून जाईल परमिशन आरामात. आणि इथं बेड बीडची पण सुविधा असेल असं मला वाटतंय. बघूया तरी कसं काय नियोजन आहे. बघू काय होतंय. लय मोठा झाला काय व्हिडिओ, लय मोठा होईल. त्यामुळंच मी आज ह्याला जाणार नाही आहे लाल किल्ल्याला, कारण ह्योच व्हिडिओ लय मोठा झाला इंडिया गेटचा. उद्या लाल किल्ल्याचा करूया. सर, मेरे को आज रुकने का था इधर. असा हॉल आहे मित्रांनो. तर इथं लय वजन घेऊन यायला लागलं बॅग, जवळपास 200-300 मीटर बॅग घेऊन यायला लागले एवढं. हां, दमलो का मी फार. हां, मला रेकॉर्ड करायला कोण नव्हतं. चला जरा विश्राम करतो मी. मित्रांनो, तर सँडविच खातोय, पिझ्झा सँडविच म्हणून आहे, तर ही खातोय आता, बघूया कसा लागतंय. आज ह्याच्यात थांबलोय मी गुरुद्वाऱ्यात, लय मोठा गुरुद्वारा आहे, तुम्हाला दाखवतो उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवलं मी. मित्रांनो, तर ह्या हॉलमध्ये थांबलोय आज. तर इथं दिल्लीमध्ये गुरुद्वारा आहे, खूप मोठा गुरुद्वारा आहे, बंगाला साहब गुरुद्वारा म्हणून आहे. तर एकदम प्रचंड मोठा गुरुद्वारा आहे. हे असे 10 ते 12 हॉल आहेत <coughs> सगळे, आणि पार्किंग बिर्किंग सगळं खूप मोठं आहे. ते सगळं तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवल सकाळी. हे ब्लॉग ऑलरेडीच मोठा झाला आहे. आणि उद्या आपण लाल किल्ल्याला पण जाणार आहे. आज व्हिडिओ लय मोठा होतोय त्यामुळं मी गेलो नाही. चला, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. चला, बाय बाय, गुड नाईट.